नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला सुरुवात करते. आपला आजचा विषय आहे की श्रावण मासामध्ये येणारे शुक्रवारी करण्यात येणारे जिवती पूजन. हे जिवती पूजन का करायचे असते, कोणी करायचे असते आणि याचं काय महत्त्व आहे, या जिवती पूजनाचं पूजन कसं करायचं, जिवती म्हणजे काय, जिवतीच्या ह्या सगळ्या चित्रांचा अर्थ काय होतो, या सगळ्यांची माहिती आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. त्यामुळे जास्त न बोलता, तुमचा सगळ्यांचा जास्त वेळ न घेता आपण लगेच सुरुवात करूया. पण त्याआधी मला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे की जिवती पूजन किंवा जरा जीवन्तिका पूजन म्हणजे सृष्टीतल्या तमाम मातृशक्तींनी आपल्या मुलाबाळांच्या संरक्षणासाठी, आपल्या संतानांच्या कल्याणासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या आयुष्य वृद्धीसाठी, त्यांना संकटातून कुठे पण त्यांचं संरक्षण होण्यासाठी, सगळ्यात महत्त्वाचं संततीच्या संरक्षणासाठी केले जाणारे हे व्रत आहे. त्यामुळे प्रत्येक आईनी आपल्या मुलाबाळांसाठी किंबहुना सृष्टीतील जेवढे पण मुलं आहेत त्या सगळ्यांसाठी एक प्रार्थना जरा जीवन्तिका पूजनामध्ये करायलाच पाहिजे. तर चला बघून घेऊया कसं करायचं हे जिवती किंवा जरा जीवन्तिका पूजन. जरा जीवन्तिका पूजन आपण करण्याआधी हे जरा जीवन्तिका या चित्राचा आपण सगळी आपण माहिती घेऊन घेऊया, कारण आपल्याला ज्यावेळेस ह्या जरा जीवन्तिकामध्ये हे जे चित्र दिलेली आहेत याविषयी संपूर्ण माहिती जर आपल्याला भेटली तरच आपल्याला याचं महत्त्व विशेष कळणार आहे. तर चला बघून घेऊया या चित्राची माहिती. बंद कर. तर चला ह्या जिवतीच्या चित्रांचं काय महत्त्व आहे आपण हे बघून घेऊया, कारण ज्यावेळेस आपण या चित्रांचं महत्त्व आपण समजून घेऊ त्याच वेळेस आपल्याला याचं महात्म्य, या पूजनाचं महात्म्य समजणार आहे. तर चला बघून घेऊया, जवळून दाखवू. तर सर्वप्रथम आहे बघा ह्या जिवतीच्या चित्रामध्ये, इथे बस,
वाकडं केलं तू.
तर सर्वप्रथम या जिवतीच्या चित्रामध्ये आहे नरसिंह अवतार, भगवान श्री श्रीहरी विष्णूंचा नरसिंह अवतार आहे. दुसरा याच्यामध्ये श्रीकृष्णाचा अवतार दिलेला आहे, श्रीकृष्णाचा फोटो आहे. तर या फोटो हे जे दिलेले आहेत ह्या पूर्ण जिवती पूजनामध्ये यांचं एक खूप छान असा एक संबंध आहे आणि हा संबंध आपल्या संततीविषयी आहे, तेच आपण जाणून घेतो आहे. पहिलं बघा, नरसिंह अवतार आहे विष्णूंचा, दुसरा श्रीकृष्ण अवतार आहे आणि श्रीकृष्ण अवतारामधला जो फोटो दिलेला आहे तो कालिया मर्दनाचा फोटो आहे. तर कालिया मर्दनाचाच फोटो इथे का दिलेला आहे? त्यानंतर तिसऱ्या चित्रामध्ये दोन स्त्रिया दिलेल्या आहेत ज्या लहान बालगोपाळांना खेळवत आहेत आणि तिसऱ्या चित्रामध्ये आपल्याला एक देवता दिसते आहे जी बुधावर बसलेली आहे आणि तिच्या हातामध्ये अंकुश आहे आणि इथे वाघावर बसलेली बसलेले एक गुरु दिसतात आहे, त्यांच्या हातात देखील अंकुश आहे. तर या चित्राचा आपण पूर्ण महात्म्य एकदा बघून घेऊया आणि मग याचं पूजन देखील पाहून घेऊया कसं करतात ते. हो
बंद करू. आता हा चौदा.
जरा जीवन्तिका पूजन करण्यासाठी आपल्याला ही प्रतिमा लागणार आहे. अगदी साधी सोपं पूजन करायचं आहे आपल्याला. काही काही ठिकाणी यासाठी मुठीचं पुरण करतात, पण आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने जिवती मातेला प्रार्थना करायची आहे आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी. तर अशी जिवतीची प्रतिमा आपल्याला त्यासाठी लागणार आहे. शुक्रवारी संध्याकाळी किंवा सकाळी तुम्ही ह्या प्रतिमेचं पूजन करायचं. प्रतिमेला हळदी कुंकू अक्षदा वाहायच्या, छान एक तुपाचा दिवा लावायचा आणि या पूजनासाठी हे जे आघाड्याचे पानं असतात, आघाड्याचे पानं आणि दुर्वा यांचा आपल्याला हार करायचा आहे आणि एक कापसाची वस्त्रमाळ आपल्याला अर्पण करायची. मी पूजा करून दाखवते आणि मग तुम्हाला व्हिडिओ दाखवते. तर अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पूजन करून घ्यायचं आहे. आपल्याला हे आघाडा आणि दुर्वांची असा हार हा जिवती मातेला अर्पण करायचाच आहे. त्याचप्रमाणे एक कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे आणि नैवेद्यामध्ये आपल्याला दूध आणि फुटाण्यांचा नैवेद्य जिवती मातेला अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या घरी जो आपण स्वयंपाक बनवू त्या स्वयंपाकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर अशा प्रकारे एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला जिवती पूजन हे करायचं आहे. विश्वातील सगळ्या मातृशक्तींनी हे पूजन अवश्य करावं आणि हे पूजन करताना नुसत्या आपल्या मुलांच्या संरक्षणाची प्रार्थना न करता समाजामध्ये असे अनेक मुलं आहेत ज्यांना आई नाही, वडील नाहीत, अनाथ आहेत, त्यांच्यासाठी देखील एक प्रार्थना जिवती मातेला अवश्य करावी. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.